हाय, हॅलो, नमस्कार. तर कशा आहात सगळे? मी आज बनवली होती पावभाजी. तर त्या अगोदर ना चला आपण बघूयात की पावभाजीसाठी मी काय काय यूज करते. तर इकडे ना फ्लॉवर अगोदर चिरून ना गरम पाण्यात उकळवायला ठेवला होता मीठ टाकून. त्यानंतर ना इकडे अद्रक चिरून घेतलं होतं, कारण मला बनवायची होती अद्रक, कोथिंबीर, अजून लसूणची पेस्ट. त्यासाठी कोथिंबीर ताजी ताजी घेतली, त्यात मीठ घालून घेतलं आणि बारीक अशी पेस्ट करून घेतली. त्यानंतर ना पावभाजीचं मला इकडं सगळं चिरून घ्यायच्या होत्या भाज्या. तर त्यासाठी ना इकडे शिमला मिरची होती ना, ते देखील मी बारीक अशी कट करून घेते, त्यामुळे ती लवकर त्या भाजीमध्ये शिजते देखील. त्यासाठी इकडे आपण शिमला मिरची यूज करू शकतो. शिमला मिरचीने छान टेस्ट देखील येते पावभाजीला. तर ती व्यवस्थित अगोदर मी कट करून घेतली. त्यानंतर मी जे बटाट्याचे साल ना ऑलरेडी काढूनच ठेवले होते, तर इकडे कुकर घेतला. त्यानंतर साल काढलेले बटाटे ॲड केले. त्यामध्ये जो फ्लॉवर आपण उकळवून घेतला होता ना एका पाण्याने, ते देखील ॲड करून घेतला. त्यानंतर चिरलेली शिमला मिरची घातली. त्यानंतर मी इकडे बीट चिरून घेतले होते, तर बीट देखील व्यवस्थित चिरून घ्यायचं बारीक, म्हणजे तो राहणार देखील नाही तसाच. तर बीट त्यानंतर ना मी त्यामध्ये ना वाटाणे देखील घालून घेतले. तर आपण 3 शिट्टा कुकरच्या काढून घेणार होतो, तर अगोदर कुकर ना गॅसवरती ठेवून दिला. आणि त्यानंतर मी इकडे कांदा कट करायला घेतला. मी एकूण 4 कांदे घेतले होते, जेणेकरून ते छान भाजी तर बनेल. त्यासाठी ना मी इतका कांदा काय तर हाताने चिरत बसणार नव्हते, तर त्यासाठी ना अगोदर मी चॉपर यूज करणार होते. तर तो कांद्याची साल वगैरे काढून घेतली आणि चॉपरमध्ये टाकून देणार होते. छान असा मोठा मोठाच कांदा चिरून घ्यायचा, जेणेकरून चॉपरमध्ये चॉप देखील होईल छानसा. व्यवस्थित कांदा मी चॉपरमध्ये घालून घेतला सगळा. त्यानंतर बारीक असा कांदा ना मी चॉप करून घेतला. बारीकच कांदा यूज करायचा, जेणेकरून भाजीतनं तो छानसा असा विरघळून देखील जातो आणि छानसा शिजला देखील जातो. त्यानंतर इकडे मी टोमॅटो देखील घेतले होते 3, ते देखील मी चॉपरलाच बारीक करून घेणार होते, कारण ना ते भाजीमध्ये टाकल्यानंतर ना छानसे विरघळतील देखील आणि मेल्ट देखील होतील आणि ते आपल्याला दिसणार देखील नाही, तर त्याची छान चव देखील लागते. ही तुम्ही चॉपर असेल तर तुमच्या इकडे चॉप देखील करून घेऊ शकता आणि जर हाताने चिरणार असाल ना तर बारीक असे टोमॅटो चिरून घ्यायचे, जेणेकरून ते लवकर भाजीमध्ये शिजून देखील जातील.
3 टोमॅटो लागणार होते, तर यासाठी मी 3 टोमॅटो चिरून घेतले अगोदर. तिकडे माझी भाजी शिजतच होती, तर अगोदर मी सगळं भाजीचं सामान चिरून घेतलं आणि टोमॅटो देखील चिरून व्यवस्थित बारीक चॉप करून घेतला. त्यानंतर ना मी भाजीची तयारी करणार होते, त्यासाठी ना अगोदर गॅसवरती कढई ठेवली तापायला. त्यानंतर भाजीमध्ये ना मी कढईमध्ये ना मी अमूलचं बटर टाकून घेते. मी पावभाजीसाठी ना अमूलचं बटर यूज करते, तर तो छान असतं. त्यानंतर ना मी तेल टाकून घेतलं कढईमध्ये, जेणेकरून ते दोन्ही देखील व्यवस्थित तापतील यासाठी ना तेल टाकून घेतलं आणि छान ते विरघळत देखील होतं. बटर ना तापल्यानंतर तेल वगैरे त्यातनं बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आणि तो व्यवस्थित छान असा परतून घ्यायचा लाल कलर येईपर्यंत. इकडे कांदा ना परतत होता आणि तो छान कलर देखील येत होता. तर हे बघा इकडे माझं बाळ कसं बघते वरती. लास्ट टाईम मी सांगितलं होतं ना हिला काय चालू असतं ते बघायचं असतं. त्यानंतर ना कांदा व्यवस्थित शिजला होता. त्यानंतर मी टोमॅटो देखील घालून घेतले बारीक चिरलेले. त्यानंतर हे दोन्ही ना व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे, जेणेकरून ना ते नंतर ना भाजीमध्ये आपल्याला त्याचा वास देखील येणार नाही. त्यासाठी ना मी अगोदर कढईवरती ना झाकण झाकून घेते. त्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे विरघळलं देखील होतं टोमॅटो भाजीमध्ये आणि छान शिजलं देखील होतं. त्यानंतर मी जी पेस्ट केली होती ना ते देखील मी इथे घालून घेतली आहे. तुम्ही बघू शकता किती छान त्याचा कलर देखील येत आहे. त्यानंतर इकडे भाजी शिजली होती, तर त्याला ना मी पूर्ण स्मॅश करून घेतलं सगळं. त्यानंतर इकडे मी पावभाजी मसाला आणि लाल तिखट यूज केलं आहे. ते व्यवस्थित छान मिसळून घ्यायचं त्याला. त्यानंतर बघू शकता तुम्ही किती छान इकडे त्याला मिसळून घेतलं होतं मी. त्यानंतर ना पावभाजीच्या मसाल्यात ना अगोदर थोडं ना गरम पाणी करून ना तो मसाला असतो ना तो शिजवून घ्यायचा, जेणेकरून तो भाजीत आपल्याला लागणार देखील नाही असं स्मेल टाईप. त्यानंतर ना थोडी भाजी देखील घालून ना तो व्यवस्थित पावभाजीचा मसाला शिजवून घ्यायचा, त्यामध्ये त्याचा उग्र वास देखील येणार नाही भाजीमध्ये. त्यानंतर सगळं हे शिजलं होतं म्हणून मी भाजी जी होती ना ते देखील त्यात घालून घेतली आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं, म्हणजे जेणेकरून ते सगळं मिक्स झालं पाहिजे. आणि ते बघा नंतर परत माझं बाळ आलं की पावभाजीचा वास घेऊन काय चालू आहे गॅसवरती बघण्यासाठी. हिला ना सगळं आता ना असं चालू असतं हिचे नखरे वगैरे. त्यानंतर छान मी वरतून मीठ घालून घेतलं भाजीमध्ये आणि ते परत एकदा मिक्स करून घेतलं. त्यानंतर ना मी भाजीवरती कोथिंबीर टाकणार होते आणि खायला देखील मी कोथिंबीर इकडे चिरून घेतली. छानशी अशी बारीक कोथिंबीर हाताने चिरून घ्यायची, याला काही चॉपर नसतं. छान असं कोथिंबीर बारीक चिरून घेतली. त्यानंतर ना छान अशी कोथिंबीर भाजीत टाकून घेतली.
त्यानंतर ना पावभाजी सोबत खाण्यासाठी लिंबू चिरून घेतला. मला तर पावभाजीवरती लिंबू खायला प्रचंड आवडतो. तुम्हाला कोणाला आवडतो की नाही ते देखील कॉमेंट करून सांगा. आणि माझी पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते देखील नक्की कॉमेंट करा. त्यानंतर इकडे मी पाव भाजून घेणार होते. यासाठी ना आपला डोसाचा तवा असतो ना, त्यालाच बटर लावून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर जो पाव असतो ना तो ह्याच्यावरती पसरवून घ्यायचा छान आणि दोन्ही बाजूने ना व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं बटर, जेणेकरून दोन्ही साईडला देखील लागलं पाहिजे. त्यानंतर मी ते क्रिस्पी होईपर्यंत पाव भाजून घेतलेत. त्यानंतर छान असे पाव भाजलेच होते. नंतर आपलं पावभाजीचं ताट देखील मी तयार केलं होतं. तुम्हाला कसं वाटते माझी पावभाजीची रेसिपी ते देखील मला नक्की कॉमेंट करा आणि कशी झाली ते देखील सांगायला विसरू नका. Bye bye. Thanks for watching my videos.